म्हणून गावामध्ये हेला मेला ना सुतक पडल का कोणाला?
सुतक पडल का कोणाला?
अव सुतक पडल का कोणाला?
सुतक पडल का कोणाला?
आणि गावच्या बाहेर व डुकरीन व्याली, विटाळ होईल कोणाला जी हे रे.
ओ धीरे रामा धीरे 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 हरे वदे बल बल दे हा हा हा. हो हो धीरे रामा न धीरे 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 धीरे.
बाबा, या कलियुगामध्ये अशी बेकारी झाली बाबा.
हा. कशी?
प्रत्येकाला वाटतं माझी लाल करा, मला मोठं म्हणा.
हो.
नाचायला वाटतं मी गेले नाही तर याचा कार्यक्रम होणार नाही. मुरळीला वाटतं मी गेले नाही तर याचा कार्यक्रम होणार नाही. मी तो बहीण घेऊन येईल पण कार्यक्रमच करेन. नाही, याची मावशी आणन पण कार्यक्रम करेन. बाबा, या देवासाठी
त्याची नगाबारीची त्याची मावशी आणल पण कार्यक्रमच करत.
<laughs> 1.5 तास कीर्तन केलं का तरी 5-6 हजार लोक देतील, पण या मल्हार साहेबाच्या सेवेचा नाद आहे बाबा.
हा.
कारण बाबा, मल्हारीची भक्ती लिवली कपाळाला, या डबसुराच्या लागून नादाला, पटलाचा पोऱ्या वाघ्या.
हा. हो हो. चलो. जी.
बाई, आपल्याला एक गाण्याचं युट्यूब 50-60 हजार रुपये देतं, म्हणजे ही त्या मल्हार साहेबाची मोठी की मला शेंबड्याला काही येत नाही. पण बाबा, लोक असे आडून पाहतात.
हा.
सांभळ्याला वाटतं मी आलो नाही तर याचा कार्यक्रम होणार नाही. मुरळीला वाटतं मी गेले नाही तर याचा कार्यक्रम होणार नाही. आर्गनवाल्याला वाटलं मी झोपलो तर याचा कार्यक्रम होणार नाही. पण बाबा, कोणा वाचून कोणाचा अडत नाही. ज्या मार्तंड साहेबाचा आपण पाया धरला, एवढा सुतळीचा तोडा आपल्या हाताने तुटत नाही, एवढी लोखंडाची कडी तो तोडून घेतो, त्याला खंडोबा म्हणतात.
नाही. हो.
त्याला मनोभावाने शरण गेलं ना, तो पाठी मागे पुढे उभा राही सांभाळीत आले आघात निवार आपल्यावरचा आघात निवारून घेतो. कोणा वाचून कोणाचं पडत नाही. जसं गावामध्ये एखादा सांड सोडलेला याला मेला ना, कोणाला सुतक पडत? गावच्या बाहेर जर डुकरीन वेली कोणाला विटाळ होतं का कोणी पेढे वाटत आमची डुकरीन वेली म्हणून?
आणि जर आम्ही तिघं राहिलो नाही तर कार्यक्रम होईल का?
लगेच बसून घ्या तिकडं, आग लागू दे तुम्हाला.
चला रे.
सकाळी दक्षिणा देईल का मी?
आम्ही तीन तीन माणसं राडी करून आलो.
तीन तीन माणसं राडी करून आलो. तुझं नाही का, तू खानदानी म्हणून आली, नाही तर गेली असती कवा त्या बेवड्या सगळं
आपला बोबल्या सांगा बोलत.
बेवडे बेवड्या. मी त्याचं नाव नाही घेतलं बाई. म्हणून बाबा, लावणीची रचना ती कशी केली?
कशी?
बसलेल्या मंडळीने याचा गैरसमज करू नये, मी कोणाला नाही म्हणत. एक विनोभाऊची फरमाईशी 100 रुपयाची म्हणून. गावामध्ये हेला मेला ना सुतक पडल का कोणाला?
सुतक पडल का कुणाला?
आव सुतक पडल का कोणाला?
अहो सुतक पडल का कुणाला?
आना गावच्या बाहेर व डुकरीन व्याली, विटाळ होईल कोणाला जी हे रे.
ओ धीरे रामा धीरे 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 हरे वदे बल बल दे हा हा हा. हो हो धीरे रामा न धीरे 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 धीरे.
आना गावच्या बाहेर व डुकरीन व्याली, विटाळ होईल कोणाला जी.
ओ बल रे रामा राया दी धीरे धीरे दे हरे वदे बल बल दे हा हा. ओ धीरे रामा न धीरे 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 धीरे.
अव तुम्हीच शेटन, तुम्ही सावकार, तुमचं भूषण तुम्हाला.
अहो तुमचे भूषण तुम्हाला,
आय तुमचं भूषण राव तुम्हाला.
तुमचे भूषण राव तुम्हाला.
आणि तुमचा असा हा पोकळ जोर जाऊ नका मला हाजी.
बोल रे रामरायाजी धीरे धीरे दे हरे वदी धीरे धीरे दे हा ओ धीरे रामान धीरे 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 धीरे.
आणि तुमचा असा हा पोकळ जोर जाऊ नका मला हाजी.
बोल रे रामरायाजी धीरे धीरे दे हरे वदी धीरे धीरे दे हा ओ धीरे रामान धीरे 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 धीरे.
वा रे वा. अहो मन धरून अव समजूत काढण्यानं मोठं म्हणतो आम्ही तुम्हाला.
मोठं म्हणतो आम्ही तुम्हाला.
राव मोठं म्हणतो आम्ही तुम्हाला.
मोठं म्हणतो आम्ही तुम्हाला.
अव याचा अर्थ व पालन हारी समजू नका स्वतःला हाजी.
रे रामरायाजी धीरे धीरे दे हरे वदे बल बल दे हा गोविंद रामान धीरे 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 धीरे.
आणि याचा अर्थ राव पालन हारी समजू नका तुम्ही स्वतःला.
धीरे रे रामरायाजी जिग जिग जी हरे वदे बल बल दे हा चाल धीरे रामान धीरे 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 धीरे.
अव माझ्या रक्ताचा ना माझ्या जीवाचा राव शामिल झाला तुम्हाला.
हो राव शामिल झाला तुम्हाला.
अव शामिल झाला राव तुम्हाला.
राव शामिल झाला तुम्हाला.
आणि एके दिवशी हा विचारी नाग उलटून डसणार सगळ्याला जी.
बोल रे रामरायाजी धीरे धीरे दे हरे वदी धीरे धीरे दे हा ओ धीरे रामान धीरे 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 धीरे.
आणि एके दिवशी हा विचारी नाग उलटून डसल सगळ्याला हाजी.
बोल रे रामरायाजी धीरे धीरे दे हरे वदी धीरे धीरे दे हा ओ धीरे रामान धीरे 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 धीरे.
अव गावामध्ये व हरिनाम सप्तन गुणी जन उभे रांगेला.
अन गुणी जन उभे रांगेला.
आता गुणी जन उभे रांगेला.
अन गुणी जन उभे रांगेला.
आणि 12 गावच्या 12 पुरपशे वाहून आले गंगेला हाजी.
बोल रे रामरायाजी धीरे धीरे दे हरे वदी हा ए अरे धीरे रामान धीरे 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 धीरे.
लय माती करून राहिले ना. आणि दादा, गावामध्ये जर अखंड हरिनाम सप्ताह असला, गावामध्ये बरेचसे पोरं असतात, बरेचशा पोरांनी कष्टानं कला कमवलेली असती आणि त्यांनाही वाटतं आम्हाला कुठेतरी संधी मिळावा.
हो असला असतात, हो मिळावा.
काही कमवण्याच्या उद्देशाने शिकतात, पण काहीला फक्त त्या परमेश्वराचा विठ्ठल आहे नाद असतो.
शिकतात, हो
बाहेरगावी त्यांना जाऊन कमवायचं नसतं.
असतं,
त्यांना वाटतं की गावाने गावात सप्त्यामध्ये एखादी चाल म्हणायला, एखादं प्रमाण द्यायला संधी द्यावा.
पण गावातले दलाल काय करतात?
काय करतात?
गावातले दलाल त्या सप्त्या प्रमुखाला सांगतात की अण्णा, तात्या, दादा, आमका बोलावं लागन, तमका बोलावं लागन.
सांगतात हा. हो हो.
आणि ते 12 गावचे 12 पुरपशी जसे गंगेला वाहून येतात तसे घेऊन येतात.
हा, येतात.
आणि ते बाहेर गावचे उपरे टपरे बेसूर गातात, संगीत गाणे म्हणतात, कार्यक्रमाचा सत्यानाश करतात, गावच्या पोरांना दाबून ठेवतात.
हा, ठेवतात.
गावचं एखादा गरीब दारुड्या बेवड्याचं पोरे हरिनामाला लागलं, माळकरी झालं, कीर्तन करायला लागलं, त्याला विठुलच्या बाईवानी बाजूला उभं राहावं लागतं.
हो हो.
आणि ज्यांच्या गळ्यात माळी सुद्धा नाही बाबा, जे कटाकटा मटण बेटन खात्यात त्यांना पुढं मान असतो.
हो हो. बरोबर.
आणि शेवटी पाकिट भरायच्या वेळी गावातले दलाल सांगतात नाही त्याला द्यावाच लागल.
हो.
हे एवढी बाजू काऊन धरते भाऊ?
का म्हणून?
माझ्या गावाला आला का मी तुला सप्त्यामधून 500 वाढवा काढून देईल, तुझ्या गावाला मी आलो का तुम्हाला काढून दे.
हो. तुझ्या पत्रिकेत नाव नसेल तरी तुला बोलून घेईल.
तर बिनकामचे जाऊन राहणार.
हो.
आणि बाबा ठीक आहे, कोण गाणं केलं कष्टाची दक्षिणा दिली पाहिजे.
हा.
आपण वाघे, आपण सुद्धा पैसे घेतोच.
हो.
पण बाबा अशी बेकारी झाली, एखाद्यानं नर्मदा परिक्रमा करेल असली, एखाद्याचा लई तपासला, तो खाली कीर्तनाला बसला ना तरी त्याला पैसे द्यावं लागत बाबा.
हो. हो. बरोबर.
अरे बाबा, कोण संत कोण महात्मे पदव्या ठेवल्या देऊन,
हा. ना पदव्या ठेवल्या देऊन,
अहो पदव्या ठेवल्या राव देऊन,
अरे पदव्या ठेवल्या रावा देऊन.
आणि त्या महात्म्याला दिली दक्षिणा कीर्तन ऐक्य बसून जी.
ओ धीरे धीरे रामरायाजी जग जग जी हरे वदी भले भले दी. हा. ओ धीरे रामान धीरे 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 धीरे.
आणि कोणत्या महात्म्याला दिली दक्षिणा कीर्तन ऐकलं बसून जी.
भले रे रामरायाजी धीरे धीरे दी हरे वदी.
हा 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 हा.
हो धीरे रामान धीरे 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 धीरे.
आणि बाबा एखादा महात्मा लय पुण्य करून आला ना, ठीक आहे, त्याच्या पुण्याचा मान असावा, त्याचा पाय पडावा, त्याला अन्नदान करावं.
हो. हा. बरोबर.
पण कोणी बसून कीर्तन ऐकत असेल तरी त्याला दक्षिणा दिली जाते.
काकी.
बरं दिले दिले तो म्हणतो अजून वाढवून द्या, का तर माझी नर्मदा परिक्रमा झाली, त्याला घेता नाही काही वाटत नाही.
हो.
मी 2-3 वेळा अयोध्येला जाऊन आलो, जेजुरीला वर्षाची वर्षाला दर 2-3 महिन्याला जातो.
हो. जातो.
मला तर मला बी द्यायला पाहिजे मग.
हो हो.
पण बाबा देव करावा तो सुखाच्या शोधासाठी देव असतो, आपल्या मतलबासाठी नसतो.
हा. कसा? हो हो. नसतो.
माझीही काही गोष्टीला सटकती बाबा. गावच्या कर्मठ लोकांनी माझ्यावर लय अन्याय अत्याचार केला, परिसरातल्या कर्मठांनी केला. अहो कधी दिंडीमध्ये गेला ना पठे भाऊ, तुमच्या गावचे लोक मला सांगायचे परशा अभंग म्हण, परशानं पुढं अभंग म्हणला तर हे मागं सुद्धा म्हणत नव्हते.
हा. मन. बरोबर.
म्हणून दादा मी एवढा सटकेल बाबाचा पोरे कुऱ्हाड घेऊन एक एकाला तोडून टाकायचे विचार येतं.
हा. हो हो.
पण बाबा माझे गुरु माऊली म्हणजे लय मधासारखे गोड.
बरोबर.
अहो गुरु माझे वो पप्पू दादा, हाय.
हो.
राव समजून सांगा त्या आम्हाला.
समजून सांगती आम्हाला.
अहो, समजून सांगा त्या आम्हाला.
समजून सांगती आम्हाला.
परशा वाघ्या म्हणे एकनिष्ठ राहू गुरुच्या वाणीला हो
धीरे रे रामरायाजी जिग जिग जी हरे वदी भले भले जी हा हा हा. सर धीरे रामाने धीरे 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 धीरे.
अन परशा वाघ्या म्हणे एकनिष्ठ राहा गुरुच्या वाणीला हो
ओ भले रे रामरायाजी धीरे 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 हरे वदी ओ धीरे रामाने धीरे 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 धीरे.
आता गावामध्ये गाड्या ह्याला मेला ना सुतक पडल का कुणाला?
सुतक पडल का कुणाला?
सुतक पडल का कुणाला?
सुतक पडल का कुणाला?
गावच्या बाहेर रे डुकरी नवी आली, विटाळ होईल कोणाला?
रे हे हे हे.
अरे विलास, थोडं मोबाईल.